आज आहे शनिवार, दिनांक 27 सप्टेंबर 2025. आठवडा जवळपास संपत चाललेला आहे. अनेक घडामोडी कांद्याच्या बाबतीत घडत आहेत, पण काही चांगल्या गोष्टी पण घडत आहेत. आज कांद्याच्या संदर्भात आणि एकूणच पावसाच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात आपण काही चांगल्या बातम्या बघणार आहोत. व्यापाऱ्यांची काय बाजू आहे कांदा घसरणीवर तेही आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वात आधी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांद्याची किती आवक झाली ते आपण बघूया, त्याची आकडेवारी आलेली आहे. परवा 25 तारखेला अनेक बाजार समित्या, विशेषतः ज्या बाजार समित्यांमधनं कांदा सर्वाधिक आवक होते नाशिक जिल्ह्यातल्या, त्या सुट्टीवर असल्यानं आवक जी होती त्याचा दबाव काल दिसून आला. त्यामुळे त्याच्या आधीच्या दिवशी जी आवक होती त्याच्या तुलनेत जवळपास 1 लाख क्विंटलने आवक जास्त झाली आहे. 3 लाख साधारण 1625 क्विंटल एवढी आवक संपूर्ण महाराष्ट्रात झाली. त्यापैकी सर्वाधिक आवक ही 1,86,000 किंवा 1,87,000 क्विंटल ही उन्हाळी कांद्याची नाशिक जिल्ह्यामध्ये झाली आहे. अहिल्यानगरमध्ये 24,510 अशी आवक आहे. थोडक्यात नाशिकची आवक वाढलेली दिसून येत आहे. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की कांद्याचे जे बाजारभाव 2 ते 3 दिवसांपूर्वी होते तेच लासलगाव आणि पिंपळगावमध्ये टिकून राहिले. त्याच्यामध्ये फार काही वाढ घट झाली असं दिसून आलं नाही. दुसरं महत्त्वाचं, आता देशातल्या आवकीचा कालच्या आपण विचार करूया. ही आवक जी आहे ती अपडेट होईल, ती कदाचित आज दुपारी किंवा आणखी काही माहिती मिळेल आणि ती अपडेट होते. तर देशभरामध्ये काल 36,800 क्विंटल आवक झालेली आहे, माफ करा, 36,800 टन आवक झाली आहे. बिहारमध्ये 4 टन, छत्तीसगडमध्ये 95 टन, चंदीगडमध्ये 101 टन, दिल्लीमध्ये 463 टन, गुजरातमध्ये 1383 टन, त्याच्यामध्ये कर्नाटकमध्ये फक्त 40 टन. महाराष्ट्रामध्ये जी आवक झाली आहे ती तुम्हाला सांगितलेलीच आहे 30 टन. मध्य प्रदेशमध्ये जी आवक झाली आहे ती 6,000 टन, राजस्थानमध्ये 313 टन, पंजाबमध्ये जवळपास 500 टन, उत्तर प्रदेशमध्ये मात्र साधारण 4,700 आणि पश्चिम बंगालमध्ये 412 मेट्रिक टन इतकी आवक झाली आहे. आता व्यापाऱ्यांच्या संपाच्या चर्चा आणि त्याची माहिती आपण ॲग्रो शिवारमध्ये दिली होती. त्याच्यावर अनेक व्यापाऱ्यांच्या चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रतिक्रिया आल्या. शेतकऱ्यांनी पण प्रतिक्रिया दिल्या. काही शेतकऱ्यांनी आम्ही तुमच्यासोबत आहोत असा पाठिंबाही दिला, काही संघटनांनी पण पाठिंबा दिला. या सर्वांचे मी जाहीर आभार मानतो, कारण शेवटी शेतकऱ्यांची एकी, शेतकऱ्यांची जाणीव जागृती, शेतकरी सक्षम होणं याच्यावरच तुमचे बाजारभाव अवलंबून असणार आहे, तुमचा बाजारावर कंट्रोल असणार आहे.
आता व्यापाऱ्यांची काय बाजू आहे ते बघूया. अनेक व्यापारी नाराज झाले, अनेकांनी सांगितलं की नाही तुम्ही चांगलं काम करत आहात. आता व्यापाऱ्यांमध्ये साधारण 2 ते 3 गट पडलेले याच्यावरनं दिसून येत आहे, असं काही व्यापारी पण सांगतात. त्याच्यामध्ये काही गट हे राजकीय आहे, म्हणजे पक्षानुसार पडलेले गट आहे. काही गट जे आहे ते राज्यानुसार पडलेले आहेत. मराठी अमराठी असे 2 किंवा 3 गट आहेत. जे मराठी व्यापारी आहे त्यांनी नेहमीच ॲग्रो शिवारच्या भूमिकांचं कौतुक केलं आहे. त्यामध्ये पण काही शेतकरी व्यापारी आहे, काही शेतकऱ्यांची तरुण मुलं आता व्यापारात उतरलेली आहे, त्यांना पण काही सिंडिकेटचे अडचणी येत आहेत. जी आधीची स्ट्रॉंग लॉबी आहे तर त्याविषयी आता सांगणार नाही, कारण ते ऑलरेडी माझं तोंड सकाळी सकाळी आणि तुमचे कान खराब करण्याची गरज नाही. व्यापाऱ्यांचं म्हणणं असं होतं की यंदा आमच्याकडे कांद्याचा स्टॉक अजिबात नाही, आमच्याकडे आर्थिक परिस्थिती एवढी नव्हती की आम्ही कांदा विकत घेऊ शकू किंवा आमची एवढी परिस्थिती नाही की आम्ही शेतकऱ्यांना 10 ते 12 रुपये भाव देऊ शकू. यावर्षी शेतकऱ्यांसोबत व्यापारी पण अडचणीत आहे, कारण देशामध्ये कांद्याला अजिबात मागणी नाही. नाशिकमधनं किंवा लासलगाव पिंपळगावसह एकूणच पुणे असेल, सोलापूर असेल, या सगळ्या याच्यातनं देशामध्ये बऱ्यापैकी कांद्याची गरज भागवली जाते. त्यातही नाशिक जिल्हा हा देशातला 40% कांद्याचं उत्पादन करतो आणि म्हणूनच इथले व्यापारी असतील, इथले निर्यातदार असतील किंवा इथल्या बाजार समित्या आहे यांना महत्त्व आहे. मात्र यावर्षी कांद्याची लागवड जास्त झाली, कांद्याचं उत्पादन जास्त झालं, त्यामुळे कांद्याचे भाव पडले असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आता व्यापाऱ्यांच्या साठवणुकीमध्ये एकही कांदा शिल्लक नाही असंही काही व्यापाऱ्यांनी सांगितलं आणि आमची पण आता काय अवस्था आहे ते तुम्ही बघा असं ते म्हणाले. मागच्या आठवड्यात किंवा 2-3 दिवसांपूर्वी कोलकाता असेल किंवा आणखी काही ठिकाणी अनेक व्यापाऱ्यांनी साधारण 11 रुपयांनी गाडी भरली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यातले 6 रुपये गाडी भाड्याला गेले आणि आम्हाला 5 रुपये झाले आणि आम्ही जो चांगल्या क्वालिटीचा कांदा कलकत्त्याला पाठवला होता तो मात्र आम्ही 10-12 रुपयांनी विकत घेतला होता, म्हणजे आमचा तोटा झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आता नाफेडच्या संदर्भात अनेकांनी असं सांगितलं की तुम्ही नाफेडची भूमिका स्पष्ट करा ॲग्रो शिवारच्या संदर्भात. ॲग्रो शिवारनी नाफेडच्या याच्यामध्ये वारंवार असं सांगितलेलं आहे की नाफेडच्या घोटाळेबाजांना किंवा नाफेडचे जे घोटाळेबाज आहे त्यांच्या विरुद्ध ॲग्रो शिवार आहे आणि या घोटाळेबाजांमध्ये व्यापारी पण आहेत, अधिकारी तर आहेतच.
आणि अनेक अधिकारी निलंबित झाले आहे. नाफेडच्या संदर्भात उच्च न्यायालयामध्ये केस चालू आहे. या केसमध्ये याच्या सुनावण्या सुरू आहेत. याच्यामध्ये नाशिक कांदा व्यापारी असोसिएशनला उच्च न्यायालयानं नोटीसही पाठवली होती, कारण विश्वासराव मोरे जे शेतकरी संघटनेचे आणि स्वतः शेतकरी आहेत त्यांनी जी याचिका दाखल केली आहे त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना पण प्रतिवादी केलं, पण त्यामध्ये व्यापाऱ्यांनी अजून प्रतिसाद दिलेला नाही असं त्यांच्या एकूण कागदपत्रांवरनं लक्षात येत आहे. त्यांचा आरोप आहे की याच्यामध्ये व्यापारी सहभागी आहे. अनेक व्यापाऱ्यांचा नाफेडवर राग आहे, कारण नाफेडचा कांदा जेव्हा बाजारात येतो तेव्हा भाव पडतात असं सांगितलं जातं, पण काही व्यापाऱ्यांचं त्यांच्या त्यांच्यामध्ये आता ज्या काही गोष्टी आहेत त्यांची पण आपण बाजू समजून घेतली. त्यांचं म्हणणं असं आहे की नाफेडची जेव्हा खरेदी सुरू होते, बघा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यावेळेस नाफेडची खरेदी ज्या संस्थांच्या किंवा ज्या FPOच्या माध्यमातून होते त्या FPOकडे त्या अटी शर्तीमुळे इतके मोठे गोडाऊन नसतात. त्यामुळे या प्रोड्युसर कंपन्यांना व्यापाऱ्यांकडून त्यांचे गोडाऊन भाड्यानं घ्यावे लागतात आणि या भाड्यापोटी व्यापारी 150 ते 200 रुपये त्याच्यामध्ये आकारतात. नाफेडच्या या गोडाऊन भाडे तत्वावर देण्यामुळे अनेक व्यापाऱ्यांना व्यापारापेक्षा गोडाऊनमधूनही व्यवसाय झाल्याचं काही जण मान्य करतात. यंदाच्या वर्षी असं झालं की काही याच्यामध्ये त्यांनी ज्या अटी घातल्या आहेत की 5-5 हजार मेट्रिक टनचे गोडाऊन जवळच असतील, म्हणजे साधारण 1 किलोमीटरच्या परिसरात असतील तरच आम्ही संबंधित FPO किंवा सहकारी संस्थेला कांदा खरेदीचं कॉन्ट्रॅक्ट देऊ. आणि दुर्दैवानं शेतकरी किंवा FPOकडे एवढ्या मोठ्या कपॅसिटीची गोडाऊन नाही, त्यामुळे त्यांनी काय केलं की हे गोडाऊन सुदैवाने आपले व्यापारी बांधव होते, त्यांच्याकडे चांगले कपॅसिटी होती, त्यांना रिक्वेस्ट केली आणि अनेक व्यापाऱ्यांची गोडाऊन जे 2-2 हजार मेट्रिक टनांची होती किंवा काहींचे 5,000 मेट्रिक टनांची कपॅसिटी होती, मोजकेच शेतकरी किंवा मोजक्याच कंपन्या होत्या की ज्यांच्याकडे स्वतःची गोडाऊन होती, त्यामुळे ती भाडेतत्वावर घेतली. साधारण 150 ते 200 रुपये भाडं दिलं असं FPOनी सांगितलं. हे भाडं नाफेड देतं आणि नाफेडच्या वतीनं FPO संबंधित व्यापाऱ्याला अदा करतं. यावर्षी नाफेडची जी खरेदी आहे साधारण 3 लाख मेट्रिक टन झाली. प्रत्येक क्विंटलला 200 जे आहेत काय म्हणतात 220 रुपये प्रति क्विंटल असं भाडं घेतलं तर साधारण काही कोटी रुपये व्यापाऱ्यांना भाडेपोटी द्यावे लागल्याचं समजतं किंवा हे अधिकृत माहिती FPOकडनं समजली आहे. इथेच सध्या अनेक व्यापाऱ्यांचा आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं आहे की काही लोकांनीच फक्त यामध्ये काही व्यापाऱ्यांनीच पैसे कमवलेले आहेत आणि ते नाफेडच्या भ्रष्टाचाराला साथ देतात. मग तुम्ही आता नाफेडच्या कांद्याविषयी जर तुम्ही आवाज उठवत असाल तर मात्र तेव्हा तुम्ही कांदा जेव्हा खरेदी केला आणि आपल्या गोडाऊनमध्ये ठेवला तर त्यावेळेस तुम्ही का विरोध केला नाही? हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात तो व्यापाऱ्यांचा वाद आहे, आपल्याला काही घेणं नाही शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांच्या दृष्टीने जी चांगली बातमी आहे ती अशी की व्यापाऱ्यांकडे आता कांदा शिल्लक नाही. कांदा शिल्लक नाही म्हणून व्यापारी आता नैराश्याच्या गर्तेमध्ये अडकलेले आहेत. म्हणजे दिवाळी कशी करावी, दसरा कसा करावा, इतकंच नाही तर येणाऱ्या खरेदीसाठी भांडवल कसं करावं. एकाने सांगितलं की आमच्याकडे खूप लोक आम्ही त्यांना नोकरी देतो, यांचा पगार कसा करावा, अशा त्यांना अडचणी आहेत. आता या सगळ्या याच्यातनं शेतकऱ्यांनी पण आम्हाला समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे मग आम्ही समजा बंद ठेवलं, काही केलं तर मग तुमचं बिघडलं कुठं? दुर्दैवानं व्यापाऱ्यांच्या हवाल्यानं मागच्या वेळेस ॲग्रो शिवारने असं सांगितलं होतं की व्यापारी संपावर जाऊ शकतात, कारण तेव्हापासूनच त्या सगळ्या बिचाऱ्यांना अडचणी येत होत्या. शेवटी तेही माणसं आहे, त्यांची बाजू समजून घ्यायला पाहिजे. आणि त्याच याच्यामध्ये म्हणजे सुदैव दुर्दैव हे शब्द मी वापरत नाही, वापरू नयेत, पण त्या दुर्दैवानं आमच्या बोलायला आणि साधारण 2-3 दिवसांनी घोडेगाव मार्केट आणि श्रीरामपूर मार्केट बंद झाले, संपावर गेले. आता मापारी आणि हमाल यांच्या लेव्हीचे जे प्रश्न आहेत, अनेक व्यापारी सांगतात की आमची सगळी संपत्ती, पिढीजात संपत्ती जरी विकली तरी ती लेव्ही, त्याचे पैसे चुकते होणार नाही, कारण हायकोर्टाच्या या सगळ्या अडचणी आहेत. तर दुसऱ्या बाजूचे व्यापारी म्हणतात की यांनी ते भरलेच नाहीये, यांनी पैसे थकवलेले आहेत, काहींनी पिढ्यानपिढ्या थकवलेले आहेत. अर्थात हा प्रश्न हा व्यापारी आणि सरकारचा आहे, त्याला शेतकऱ्याशी काही घेणं नाही. पण व्यापाऱ्याची जी बाजू आहे ती आता मांडायची होती या सगळ्या याच्यामध्ये, कारण ॲग्रो शिवार हा व्यापाऱ्यांच्या विरोधात नाही, नाफेडच्या बाजूचा किंवा विरोधात नाही, सरकारच्या बाजूचा नाही किंवा कोणाच्या विरोधात नाही. ॲग्रो शिवार फक्त शेतकऱ्यांची बाजू घेतो. आता शेतकऱ्यांसाठी चांगल्या बातम्या आहेत. आता पुढे संपूर्ण व्हिडिओ बघा. व्यापाऱ्यांकडे आता कांदा शिल्लक नाहीये, शेतकऱ्यांचा कांदा सडतोय. याचा अर्थ मार्केटमध्ये कदाचित या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात आता कांदाच येणार नाही किंवा कांदा कमी येईल, परिणामी बाजारभाव वाढू शकतात. व्यापाऱ्यांकडे जे काही 5-10% कांदा शिल्लक होता तोपर्यंत बाजारभाव 12-13 रुपयापर्यंत वाढत राहिले असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमच्याकडे आता अजिबातच कांदा शिल्लक नाहीये. तुम्ही येऊन आमचे गोडाऊन बघू शकता, झाडलं तरी 2 कांदे सापडणार नाही, अशी काही व्यापाऱ्यांची स्थिती आहे. आणि ते वास्तव आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे आतापर्यंत, कारण आपले एवढे शेतकऱ्यांचे रिलेशन आहे, अगदी वेगवेगळ्या प्रांतातून व्यापारी इथं आले आणि त्यांना आपण आपलंसं करून घेतलं आपल्या वारकरी संप्रदायाप्रमाणे. स्वतः शेतकऱ्यांना असं वाटायला लागलं की आता आपल्याकडचे कांदे यांना देऊन टाकले तर काही उपयोग होईल का, असंही काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा हे घ्या, पण कारण आम्ही बळीराजा आहोत, आमचे कांदे तुम्हाला देतो, पण तुम्ही नुकसान करू नका बाबा, आमचं काय होईल ते बघू.
असो, शेतकऱ्यांची बाजू ही काही मला काही पटलेली नाही, ते या पद्धतीनं आहे. पण व्यापाऱ्यांच्या बाजूंमुळे असं लक्षात येतंय की कांदा आता संपलाय, त्याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव भडकतील का? प्रचंड भडका येऊ शकतो का? आणि तो भडकला नाही तर हे एक प्रश्न कुणाला विचारायचे तुम्हाला माहिती आहे. तर व्यापाऱ्यांची बाजू तुम्हाला सांगितली, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या बाजारभावासंदर्भात ही माहिती तुम्हाला दिली. आता तिसरी माहिती जी आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांना आश्वासन दिलेलं आहे की लवकरच कर्जमुक्ती होऊ शकते, दुष्काळावर जे काही नुकसान झालंय त्याचाही निधी तुम्हाला आम्ही केंद्रातर्फे देऊ, तुम्ही फक्त प्रस्ताव पाठवला काय नुकसान झालंय की त्यानंतर तेही पैसे तुमच्याकडे येतील. तर ही दुसरी आनंदाची बातमी आहे. तर अशा या सगळ्या आनंदाच्या बातम्या आहे, पण त्या खऱ्या कधी होतील? अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की लबाडा घरचं आवतन जेवल्याशिवाय काही खरं नाही. तर ते शेतकऱ्यांच्या भावना आहे, त्यांची कदर आहे. तर त्याचप्रमाणे आता याच्यामधून दिलासा कसा मिळतो शेतकऱ्यांना, मग ते बाजारभाव वाढीचा असेल किंवा आणखी कसा असेल ते बघूया. आता देशात किती कांदा शिल्लक आहे आणि कुठलं राज्य, कुठलं मार्केट कुठल्या याच्यावर प्रभाव टाकतं याची माहिती पाहिजे असेल तर आपण त्याचे व्हिडिओ केले, तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करू शकता. जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी इथे सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या विषयावर तुम्हाला कुठली माहिती हवी ते कॉमेंटमध्ये द्या, आपण वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ करत राहू. धन्यवाद.